सिल्लोडमध्ये शिंदे सेनेचे अब्दुल सत्तार विरोधकांच्या आधी मैदानात उतरले. मुलगा अब्दुल समीर यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणूनही त्यांनी घोषित करून टाकलं. पण एका घोटाळ्याने त्यांना अडचणीत आणले, तेही 10 वर्षापूर्वीच्या ॲम्ब्युलन्स गैरव्यवहार प्रकरणात सिल्लोड न्यायालयाने त्यांच्या चौकशीचे आदेश दिलेत. यामुळे सत्तार यांना मोठा धक्का बसलाय. निवडणुका आधीच ते आता गोत्यात आलेत. नेमकं हे प्रकरण काय आणि सत्तार यामुळे कसे अडचणीत आलेत, निवडणुकीत त्याचा काय परिणाम होणार आहे, हे सविस्तर जाणून घेऊ. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंत्री असताना 2014 साली अब्दुल सत्तार यांनी आपल्या आमदार निधीमधून 16 लाख रुपयांच्या 2 ॲम्ब्युलन्स खरेदी करून त्या स्वतःच्या संस्थेला दिल्या होत्या. त्यांच्याच मालकीच्या असणाऱ्या प्रगती शिक्षण संस्थेमध्ये त्यांचे सुपुत्र अब्दुल समीर हे अध्यक्ष आहेत, तर स्वतः अब्दुल सत्तार हे त्या संस्थेचे सदस्य आहेत. शिवाय त्यांच्या पत्नी नफिसा बेगम या सचिव आहेत. तसं पाहायला गेलं तर 2011च्या शासकीय नियमांनुसार कोणत्याही खासगी संस्था, शैक्षणिक ट्रस्ट किंवा हॉस्पिटलला सरकारी निधीमधून खरेदी केलेली साधनसामग्री देणं हे नियमबाह्य आहे. हा निधी फक्त शासकीय संस्था, सार्वजनिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालय किंवा ग्रामपंचायतीच्या उपयोगासाठीच वापरता येतो. पण तरीही या प्रकरणामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक आणि नियोजन विभाग मंत्रालय इथल्या उपसचिव यांनी कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी न करता या 2 ॲम्ब्युलन्स मंजूर केल्या. सामाजिक कार्यकर्ते गणेश शंकरलाल शंकरपेल्ली यांनी सिल्लोड पोलीस स्टेशन इथे या प्रकरणाची तक्रार दाखल केली होती. पण तरीही सिल्लोड पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली नव्हती. त्यामुळे या तक्रारदाराने छत्रपती संभाजीनगरमधल्या ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे या प्रकरणाची तक्रार केली. या तक्रारीवरही काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे त्यांनी सिल्लोड फौजदारी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. सिल्लोड न्यायालयाने या याचिकेची दखल घेऊन सिल्लोड पोलीस निरीक्षक यांना 1 महिन्याच्या आत आपलं म्हणणं आणि तक्रारीची सत्यता याबाबत आपला अहवाल सादर करावा असे आदेश दिले. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर हे निर्देश देण्यात आल्याने अब्दुल सत्तार यांची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. गेल्या विधानसभेत सत्तार फक्त 1420 मतांनी काठावर निवडून आले होते. महायुती सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यानेही ते नाराज होते. पण आपल्या मतदारसंघातला गमावलेला जनाधार पुन्हा मिळण्यासाठी सत्तार यांनी स्वतःला पुन्हा मतदारसंघात गुंतवून घेतलं होतं. गेली वर्षभर ते फारसे बाहेर दिसले नाही. पण आता मागच्या काही काळात ते सिल्लोड नगर परिषदेवरील आपलं वर्चस्व कायम राखण्यासाठी, मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी त्यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. युतीचा कसलाही विचार न करता शिवसेनेकडून त्यांनी आपल्या मुलाला नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणूनही घोषित करून टाकलं होतं. इतकंच नाही तर प्रचार कार्यालयही त्यांनी थाटलं होतं. पण आता ऐन स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर त्यांना न्यायालयाची नोटीस आल्याने ते अडचणीत सापडले. खासगी रुग्णालय किंवा संस्थेला सरकारी पैशाने ॲम्ब्युलन्स देता येत नाही, पण अब्दुल सत्तार यांनी हा नियम धाब्यावर बसवला. शासनाची कोणतीही परवानगी त्यांनी घेतली नाही आणि या व्यवहाराला मंजुरी दिली. तसंच ज्या संस्थेला या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या ती संस्था त्यांचीच आहे ही बाबही त्यांनी लपवून ठेवली. पण आता या अहवालात पोलीस आता काय माहिती देणार आहे हे येत्या काळात कळेलच. पण त्या अहवालात त्यांच्या इमेजला धक्का देणारी एखादी नकारात्मक टिप्पणी असली तर ऐन स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Abdul Sattar हे डॅमेज होऊ शकतात. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.